नमस्कार मित्रांनो, कसे आहात ना? मजेत ना? मजेतच राहायचं मित्रांनो. स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. मित्रांनो, श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडी घोडागाडी शर्यतीचे आयोजन केलेले आहे. संयोजक आहेत शर्यत शौकीन नेरली, मौजे नेरली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे शर्यतीचे आयोजन केलेले आहे. शर्यती आहेत गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता, स्थळ नेरली माळ. आता आपण पाहूया जनरल अ गट बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया. चला तर, प्रथम क्रमांक एकतीस हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय क्रमांक एकवीस हजार एक रुपये ढाल व निशान. तृतीय क्रमांक अकरा हजार एक रुपये ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक सात हजार एक रुपये आणि ढाल व निशान. अशी जनरल अ गट बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे आहेत. आणि यामध्ये सर्व ढाल शर्यत शौकीन नेरली यांच्याकडून आहेत. आता जनरल ब गट बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया. प्रथम क्रमांक एकवीस हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय क्रमांक पंधरा हजार एक रुपये ढाल व निशान आणि तृतीय क्रमांक अकरा हजार एक रुपये ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक पाच हजार एक रुपये ढाल व निशान. जनरल घोडागाडी शर्यतीतील बक्षिसे आपण पाहूयात. प्रथम क्रमांक सात हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय क्रमांक पाच हजार एक रुपये ढाल व निशान. तृतीय क्रमांक तीन हजार एक एक रुपये ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक दोन हजार एक रुपये ढाल व निशान. घोडागाडी शर्यतीतील बक्षिसे. आता आपण नवतर घोडागाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया. प्रथम क्रमांक पाच हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय तीन हजार एक रुपये ढाल व निशान. तृतीय दोन हजार एक रुपये ढाल व निशान आणि चतुर्थ क्रमांक एक हजार एक रुपये ढाल व निशान. आता आपण दुसरा चौसा बैलगाडी शर्यतीतील बक्षिसे पाहूया. प्रथम क्रमांक पंधरा हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय क्रमांक अकरा हजार एक रुपये ढाल व निशान. तृतीय क्रमांक सात हजार एक रुपये ढाल व निशान आणि चतुर्थ क्रमांक तीन हजार एक रुपये ढाल व निशान. आणि प्रवेश फी राहणार आहे दोन हजार रुपये. सॉरी मित्रांनो, मी प्रवेश फी सांगा नाही, तर इथे दिसेल तुम्हाला प्रवेश फी, जाणून घ्या.
आता आपण नवतर एक दोन पट्टा पळाला आदत बैलगाडी शर्यत. प्रथम क्रमांक सात हजार एक रुपये ढाल व निशान. द्वितीय क्रमांक पाच हजार एक रुपये ढाल व निशान. तृतीय क्रमांक तीन हजार एक रुपये ढाल व निशान. चतुर्थ क्रमांक दोन हजार एक ढाल व निशान. आणि याची प्रवेश फी राहणार आहे एक हजार शंभर रुपये म्हणजे अकराशे रुपये. अशा प्रकारे सर्व बक्षीस आहेत आणि संयोजक आहेत शर्यत शौकीन नेरली. हा टीओ नियम तुम्हाला माहितच असतील. मैदान हे शासनाच्या नियमानुसार होणार आहे, याची दक्षता घ्यावी सगळ्यांनी. बॅटरी वगैरे काही नाही, बिना लाठी काठी चालणार आहे मैदान. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभारी आहोत मित्रांनो.